इसबावी स्मशानभूमीत स्वखर्चातून स्वच्छता व प्रकाश व्यवस्था, नगरसेवक बालाजी मलपे यांच्या कार्याचे नागरिकांकडून कौतुक. पंढरपूर शहरात नगरपालिका निवडणुकीच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागलेले असतानाच सामाजिक बांधिलकीतून ओळख निर्माण करणारे नगरसेवक बालाजी मलपे यांनी विकासकामांचा धडाका सुरूच ठेवला आहे. इसबावी स्मशानभूमी येथे त्यांनी स्वखर्चातून सखोल स्वच्छता करून प्रकाश व्यवस्थेची लाईट सोय उपलब्ध करून दिली असून या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. स्मशानभूमीसारख्या संवेदनशील ठिकाणी स्वच्छता व पुरेशा प्रकाशाची गरज लक्षात घेऊन तातडीने केलेल्या या कामामुळे अंत्यसंस्कारासाठी येणाऱ्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. प्रभागातील नागरिकांनी मलपे यांच्या या पुढाकाराचे मनापासून कौतुक केले असून निवडणुकीच्या गदारोळातही काम थांबत नाही अशी भावना व्यक्त होत आहे. सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक आणि किंगमेकर गणेश (भाऊ) आधटराव यांच्यासोबत दूरदृष्टी ठेवून पांडुरंग परिवारात प्रवेश केलेल्या बालाजी मलपे यांनी परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली विकासकामांची सातत्यपूर्ण मालिका सुरू ठेवली आहे. मूलभूत सुविधा, स्वच्छता आणि सार्वजनिक सोयी सुविधांवर भर देत त्यांनी कामातून ओळख ही भूमिका अधोरेखित केली आहे. नागरिकांच्या दैनंदिन गरजा आणि सार्वजनिक हित लक्षात घेऊन केलेले हे काम आगामी काळातही शहराच्या सर्वांगीण विकासाला चालना देईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.